मित्रांनो, एकरी शंभर टन प्लस ऊस निघणाऱ्या म्हणजे एकशे दहा एकशे वीस टनापर्यंत हा जाधव साहेबांचा प्लॉट जाईल. त्या ऊसात ऊस काढलाय आपण. ऊसाच्या कांड्या आणि ऊसाची जाडी जर तुम्ही बघितली तर तुम्हाला कशी दिसते बघा. कांडी लागवड आहे, रोप लागवड त्यांनी केलेली नाही. किती कांडे आहेत एका ऊसाला आपण मोजा, मोजून दाखवा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
चाळीस चाळीस जवळपास कांड्या ऊसाला आहेत. आणि ह्या ऊसाचं वजन एका किती होतंय ते पण आपण वजन काट्यावर बघू. थांबा एक मिनिट, एक मिनिट. एकच ऊस मित्रांनो तोडलेला आहे आणि त्या एका ऊसाचं वजन बघा वरच्या बाजूला तुम्हाला दिसतंय चार किलो पाचशे सत्तर असं ऊसाचं वजन झालंय की. आणि हे बघा चार पॉईंट पाचशे सत्तर आणि वर ऊस ऊस बघा, जाडी तुम्ही बघू शकता ही कशा पद्धतीनं ऊसाला बघा जाडी आहे पूर्ण. तर हे अशा पद्धतीनं जर वजन असेल आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ही हे वजन आहे हे कोंबरीच्या ऊसाचं नाही, हे मुख्य ऊस जो शेतामध्ये आहे तर त्या ऊसाचं वजन आहे, कांडी लागव लागवडीचं जेट्या ऊसाचं. आता सगळं गणित जर पकडलं, जरी समजा चार साडेचार किलोचा हत्ता ऊस असला तरी एका एकऱ्यातनं पूर्ण निघणाऱ्या ऊसाचं जर वजन बघितलं, पूर्ण ॲव्हरेज काढलं तर एकशे दहा टनाच्या आसपास ह्या प्लॉट बसेल. कारण का जमीन थोडी इकडल्या बाजूच्या ऊसाची परिस्थिती जरा वेगळी होती, आता आतल्या ऊसाची परिस्थिती वेगळी आहे. ॲव्हरेज सगळं काढलं तर तर नक्की बघू किती टन ऊसाचं वजन बसतंय पूर्ण आता प्लॉट गेल्यानंतर.